महाराष्ट्रातील बीड जिल्हा. या जिल्ह्यातील एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी वनक्षेत्र 2.5%हूनही कमी आहे आणि या वनांचा दर्जा अतिशय सुमार आहे. मात्र आता परिस्थिती बदलू लागली आहे. बीड वन विभागाअंतर्गत बीड, धारूर, परळी, आष्टी, पाटोदा अशा पाचही वनपरिक्षेत्रांमध्ये पूर्व पावसाळी कामे मोठ्या वेगाने आणि सुनियोजित पद्धतीने सुरू आहे. यात जल व मृदा संधारणाची कामे, जलशोषक चर, TCM, वनतळे इत्यादी कामे अत्यंत प्रभावीपणे सुरू आहेत आणि अशी सुंदर तयारी या ठिकाणी दिसत आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या 4 कोटी वृक्ष लागवडीच्या कामाची तयारी देखील अशा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सुरू आहे. विडा येथील 25 हेक्टर जागेवरील अतिक्रमण करण्यात आले होते. मात्र बीड वन विभागाद्वारे नुकतेच हे अतिक्रमण हटविण्यात आले आणि या ठिकाणी अशी सुंदर तयारी करण्यात येत आहे, जेणेकरून येत्या काळात या ठिकाणी सुंदर वन दिसेल आणि ही जागा अत्यंत रमणीय आणि सुंदर दिसेल. वनपर्यटन क्षेत्राचाही विकास आता गतीने होतोय. यासह खासबाग नर्सरी, अंबाजोगाई नर्सरी, आष्टी येथील नर्सरी या ठिकाणी रोपे निर्मितीची कामे अशी मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. वरवटी, मांडवजाळी, सोनपेठवाडी, आपेगाव अशा अनेक ठिकाणी असे सुंदर चित्र दिसू लागले आहे आणि पावसाळ्यानंतर या ठिकाणचे सौंदर्य कसे असेल याचा आपणच अंदाज लावू शकता. वनपर्यटनाअंतर्गत गोरक्षनाथ टेकडी, रामेश्वरम अशा अनेक ठिकाणी सुंदर व्यवस्था वन विभागाअंतर्गत करण्यात आली आहे आणि ही सर्व कामे विभागीय वन अधिकारी बीड श्री अमोल सातपुते यांच्या प्रभावी नेतृत्वात सुरू आहे. ही सर्व तयारी पाहून एक गोष्ट तर नक्कीच लक्षात येते, ती म्हणजे येत्या पावसाळ्यात बीड जिल्ह्यातील विविध वनक्षेत्रांमध्ये पडणाऱ्या पावसाच्या प्रत्येक थेंबाला साठवून ठेवण्याची तयारी जवळजवळ पूर्ण झाली आहे. चला, आपल्या बीड जिल्ह्याला हिरवागार जिल्हा करूया. यासाठी आपलाही सहभाग आवश्यक आहे. जनहितार्थ प्रसारित विभागीय वन अधिकारी कार्यालय, वन विभाग बीड.